नमस्कार. जीने की कला सिखाते शिक्षक, ज्ञान की कीमत बताते शिक्षक. किताबों के होने से कुछ नहीं होता अगर मेहनत से नहीं पढ़ाते शिक्षक. आज आपल्याकडे असेच एक शिक्षका आलेले आहेत. पृथ्वी पब्लिक स्कूल खंडेराजुरी आणि Royal academy येथे प्रायमरी विभागामध्ये क्रीडा विभाग पाहणाऱ्या उर्मिला ढाळे मॅडम आज आपल्याकडे आलेल्या आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
आज अ, नवरात्रीचा चौथा दिवस, बरोबर ना?
हो.
आज तुम्ही भगव्या कलरची साडी नेसलेला आहात, अतिशय छान दिसताय.
Thank you madam.
आज जागर आंबेचा या कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत करते. अ, तुमच्या अकॅडमीबद्दल, तुमच्या क्रीडा विभागाबद्दल आणि तुमच्याबद्दल आम्हाला माहिती करून घेण्यास आनंद वाटेल. तर आपण आपल्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार, मी उर्मिला ढाळे, प्रायमरी पृथ्वी पब्लिक स्कूल प्रायमरी विभाग विभागामध्ये मी कार्यरत आहे. त्याचबरोबर प्रायमरी विभागातील क्रीडा हा विभाग मी पाहते.
खूप छान. अ, मॅडम, तुमच्याकडे प्रायमरी विभाग आहे, त्याचबरोबर अ, Royal academy आणि पृथ्वी पब्लिक स्कूलचं माध्यमिक आणि कॉलेज पण आहे.
हो. हो.
तर अ, तिथलेही स्पोर्ट्स अतिशय छान आहेत. तर त्याबद्दलही सांगा आणि तुमचा इथं अनुभव किती आहे, तुम्ही किती वर्ष झाले इथे काम करतायत तेही आम्हाला सांगा.
मी इथे गेले दहा वर्ष झालं कार्यरत आहे. त्याचबरोबर पृथ्वी पब्लिक स्कूल व Royal academy इथे काही शिक्षक आहेत, त्यांची आमची अशी एक टीम आहे. त्याचबरोबर पृथ्वी पब्लिक स्कूलमध्ये मंडले सर, कदम सर व त्याचबरोबर जाधव सर व Royal academy खंडेराजुरी येथील राम हंबर्डे सर, पुणेकर सर व अमित सर अशी आमची एक टीम आहे, ज्यामध्ये मुलांकडून आप आम्ही विविध प्रकारचे खेळ घेतो.
ओके मॅडम, तुम्ही तुमची छान पद्धतीची टीम आहे, प्रायमरी विभागाची तुमची आहे, प्लस ह्या दोन टीमची नावं तुम्ही सांगितलात. निश्चितच स्पोर्ट्स टीचर खूप चांगले असणार आहेत, कारण आम्ही तुमच्याबद्दल नाव ऐकून आहे. तर तुमच्याकडे अ, कोणकोणत्या प्रकारचे खेळाचं तुम्ही ट्रेनिंग देता?
आमच्याकडे आम्ही सर्व शिक्षक मिळून विविध प्रकारचे त्यांचे क्रीडामधले जे खेळ आहेत ते घेतो. जसं की व्हॉलीबॉल, बास्केटबॉल, क्रिकेट, थ्रोबॉल, त्यानंतर त्याचबरोबर कबड्डी, खो खो, त्यानंतर लांब उडी, उंच उडी, गोळाफेक अशा पद्धतीचे आम्ही खेळ त्यांच्याकडनं करवून घेतो.
ओके, म्हणजे जे काही आरक्षणचे गेम आहेत तेच तुमच्याकडे जास्त त्याच्यावर फोकस केलं जातं तर?
हो, त्याच पद्धतीचे खेळ घेतले जातात.
ओके, म्हणजे अ, खूप छान पद्धतीनं त्याच्यावरती फोकस होतो आहे. तर अ, मला एक सांगा मॅडम की हे जे तुम्ही ट्रेनिंग देताय, तर ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत किती विद्यार्थी तुमचे स्पोर्ट्समधून अ, चमकलेले आहेत?
आमचे आमच्या अकॅडमीमधील विद्यार्थी साडेचारशेहून जास्त विद्यार्थी हे स्टेट लेवलला गेलेले आहेत. त्याचबरोबर सत्तर हे नॅशनल लेवलला गेलेले आहेत आणि त्याचबरोबर असे अजून काही विद्यार्थी आहेत जे इंटरनॅशनल लेवलपर्यंत सुद्धा गेलेले आहेत.
खूप छान मॅडम, कॉंग्रॅच्युलेशन. तुमचे एवढे साडेचारशेहून अधिक विद्यार्थी स्टेट आहेत, खरोखरच ही अभिमानाची गोष्ट आहे तुमच्यासाठी, तुमच्या टीमसाठी, अकॅडमीसाठी.
Thank you madam.
खरंच खूप छान वाटतं. ह्या खेळाचा आपल्याला काय उपयोग होतो? म्हणजे मुलांचं जर करिअर, मुलांना एखादा इंटरेस्ट असेल खेळामध्ये आणि त्यांना जर करिअर करायचं म्हटलं तर कोणत्या अपॉर्च्युनिटी?
त्या M P S C exam जी आहे त्यामध्ये आपल्या राखीव खेळा खेळाडूंसाठी ही अशी राखीव जागा असते, त्यामुळं त्यांना ह्या खेळांचा त्यामध्ये सुद्धा उपयोग होतो. त्याचबरोबर आपलं आर्मी भरती, पोलीस भरती यामध्ये सुद्धा या विद्यार्थ्यांना ह्या खेळाच्या जोरावर त्यांना गुण प्राप्त करण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर तुम्हाला हे सुद्धा माहीत असेल की काही गव्हर्नमेंट जॉब आहेत ज्याच्यामध्ये खेळांची गरज लागते, अशा जागी सुद्धा खेळाच्या जोरावर जॉब अचीव करू शकतात.
निश्चितच मॅडम, मुलांना खेळामधून बऱ्याच अपॉर्च्युनिटी आहेत. तर तुमच्या इथे पण काही विद्यार्थी असे सिलेक्ट झालेले आहेत का गव्हर्मेंट जॉबला किंवा बाकीच्या ह्याच्यामध्ये?
हो, असे बरेचसेच विद्यार्थी आपले या ह्याच्यामधून सिलेक्ट झालेले आहेत गव्हर्नमेंट जॉबसाठी.
ओके. ज्या वेळेला मुलं गव्हर्मेंट जॉबसाठी सिलेक्ट होतात त्यावेळी तुम्हाला कसं वाटतं?
हो, न निश्चितच आम्हाला खूप अभिमान वाटतो या गोष्टीचा.
खूप छान. तुम्ही खूप छान पद्धतीनं खेळ घेता. तुमच्याकडे आरक्षणचे गेम आहेत की तुमचं बरंच नाव आम्ही पेपरला वगैरे पाहत असतो. आत्ताच्या पण शालेय विभागामध्ये तुमचे मुलं सिलेक्ट झाले असतीलच.
हो, झाले की.
हो, तुमच्या इकडे एक थ्रोबॉल हा गेम खूप छान आहे म्हटलं, त्याच्याबद्दल थोडक्यात थोडंसं सांगा, काय आहे नक्की?
गेली सलग सहा वर्ष थ्रोबॉलमध्ये आम्ही स्टेट विनर आहोत. त्याचबरोबर आमच्या फोर्टीन, सेवन्टीन आणि एट्टी नाईन्टीन ह्या तिन्ही टीम गेले सहा वर्ष झालं विजेता होत आहेत.
हार्टली कॉंग्रॅच्युलेशन मॅडम, तुम्ही सलग सहा वर्ष झालं थ्रोबॉलमध्ये विनर आहात, स्टेट विनर आहात. नक्कीच त्या मुलांना त्याचा फायदा होईल. तर तुमची टीम, तुम्ही खूप छान पद्धतीनं मुलांची क्रीडा करून घेता, क्रीडा विभाग इतका छान सांभाळता आणि एवढे मुल विद्यार्थी तुमच्यातले क्रीडा क्षेत्रामध्ये चमकलेले आहेत. नक्कीच पेपरला तुमचं सारखं नाव असतं, त्याचा आम्हाला अभिमान आहे. तर तुम्हाला आणखीन काय असं वाटतं की बाबा मुलांना तुम्हाला खेळाबद्दल काय सांगावं असं वाटतं?
आमचं जे कॉलेज आहे Royal academy व जे आमचं स्कूल आहे पृथ्वी पब्लिक स्कूल, हे निवासी स्कूल आहे. त्यामुळं आम्हाला शक्य आहे की मुलांकडून वेगवेगळे जे खेळ आहे ते आम्ही इथं करून घेतो. पण मला असं सांगावंसं वाटतं बाहेरच्या विद्यार्थ्यांना की जे विद्या बाहेरचे जे मुलं आहेत ते जास्ती करून मोबाईलच्या जाळ्यामध्ये अडकत चाललेले आहेत. म्हणजे मोबाईल फक्त ते मोबाईल बघत बसतात, ग्राउंडवर वगैरे येणं त्यांचं पूर्णपणे कमी आहे. तर हे जे दुष्परिणाम आपल्याला दिसतच आहेत, त्यामुळे मला असं मुलांना किंवा विद्यार्थ्यांना सांगावंसं वाटतं की ग्राउंडवर त्यांनी यावं, जे खेळ आहेत ते खेळ त्यांनी खेळावे.
अगदी निश्चितच मॅडम, तुम्ही खूप मोलाचा सल्ला दिलेला आहे. कारण जर तुमची बुद्धी बळकट करायची असेल तर मन आणि मनगट आधी बळकट करावंच लागतं.
तर तुम्हाला तुम्ही इथे आलात आणि छान पद्धतीनं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. निश्चितच तुमचा सल्ला हे विद्यार्थी ऐकतील आणि तुमच्या पुढच्या भविष्यासाठी, तुमच्या विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी माझ्याकडून शुभेच्छा आणि इथं आल्याबद्दल धन्यवाद.
Thank you ma'am.